महेशजी, मागे थोडं. हां.
अ, आज अ, इथं आपल्याकडे आमच्या विनंतीला मान देऊ माननीय अपर पोलीस महासंचालक विश्वास नांगरे पाटील साहेब आलेत आणि आमचे निवडणूक निर्णय अधिकारी डी सी पी साहेब आहेत. हा आमचा कार्यक्रम बी एम सीच्या आणि एन जी ओज यांच्या सहकार्याशिवाय पूर्ण झाला नसता आणि अर्थातच आपलं हे जे उत्साही पब्लिक आहे ते आल्याशिवाय कार्यक्रमाला कुठलाही शोभा येत नाही. तर त्या सगळ्यांचा आम्ही मनापासून आभार मानतोय. आणि मतदार जनजागृतीचा टक्का वाढवण्यासाठी एकशे सत्तर GHATKOPAR विधानसभा मतदारसंघामध्ये आपण फेब्रुवारीपासूनच मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम राबवत आहोत. मग घंटागाडीवरती आपले जिंगल्स करणं असं, आठवडे बाजार जो आहे त्या आठवडे बाजारामध्ये बॅनर्स पोस्टर्सद्वारे जनजागृती, पल्स पोलिओ डे आपला जो झाला तीन मार्चला, तिथं आपण मोठ्या प्रमाणात डिस्पेन्सरीजमध्ये जनजागृती केलेली आहे. आणि आता सगळे आपले हॉस्पिटल्स आणि जेवढे आपला बाळासाहेब दवाखाना आहेत तिथं आपले बॅनर्स पोस्टर्स लागलेले आहेत. आणि आमचे जे बी एल ओज आहेत, विशेषतः शिक्षक आणि बी एम सीचे कर्मचारी, हे फार मोठ्या प्रमाणात यामध्ये भाग घेऊन मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देत आहेत. त्याचा एक भाग म्हणून इतक्या मोठ्या प्रमाणात जनजागृती झाली की आमच्याकडे एस एस आरमध्ये जेवढे अर्ज आले नव्हते त्यापेक्षा दुपटीने अर्ज आमच्याकडे आता ह्या पंधरा दिवसांच्या का कालावधीत आले. तर हे मला वाटतं आमच्या मतदार जनजागृती कार्यक्रमाचं यश आहे.
मॅडम, बरं, याच दरम्यान ना मे महिन्याची सुट्टी आहे, खूप लोक गावाकडे निघून जातात, त्यांना रोखण्याचं एक मोठं आव्हान तुमच्या समोर असणार आहे, कसं ते आव्हान पेलवणार?
हेच हे त्यांना त्यांची गळती थांबवण्यासाठीच आम्ही हे त्यांचा उत्साह वाढवणं आणि त्यांचा इंटरेस्ट कायम राखून राहावं याकरता आता आम्ही ही पहिली सुरुवात झाली आमची. असे आता आमचे पुढचे मेपर्यंत वेगवेगळे दर आठवड्याला आमची कुठली ना कुठले तरी कार्यक्रम आम्ही करणार आहोत. त्याला नागरिकांनी प्रतिसाद द्यावा तेवढ्याच पॉझिटिव्हली अशी आम्ही विनंती करते. Thank you.
Thank you.
उत्तर पूर्व MUMBAI मतदार संघ की वजह व- व- ये तरफ से ये अति बहुत महत्वपूर्ण ऐसा मतदाता का जागृति का कार्यक्रम आयोजित किया है। Run for vote, every vote is very important. हर एक मत बहुत महत्वपूर्ण है और हर नागरिक का कर्तव्य बनता है कि हम अपना वोट, कीमती वोट दे। और ख़ास करके अभी बीस तारीख को, जो बीस मई को मतदान होने वाला है, उस दिन छुट्टियों पे हम बाहर कहीं घूमने ना निकले, हम अपना कीमती वोट वोट दे। इसलिए मन से, दिल से, ये जनजागृति की तरह तो है ही, लेकिन अपने दिल से, मन से ये अपने कर्तव्य भावना जागृत होनी चाहिए, इसलिए ये कार्यक्रम आयोजित किया है. फिटनेस के साथ साथ वोटिंग का राइट, ऐसा एक कॉम्बिनेशन है. मैं यहाँ की टीम, खास करके returning officer, the whole team of revenue department, police officers, N G Os का मनपूर्वक अभिनंदन करता हूँ कि ये अच्छा कार्यक्रम उन्होंने लिया.
Thank you. छुट्टियां है इस दरमियान, किस तरह से लोगों को आप
इसलिए MUMBAI के नागरिक बहुत समझदार है और उनको अपना कर्तव्य पता है. कोई भी अपना ओपिनियन आजकल सोशल मीडिया पे देता है, तो इससे ज़्यादा इम्पोर्टेंट है कि अपना मत दे और उसके बाद अपना ओपिनियन दे, क्योंकि हर एक प्रश्न जो है लोकशाही में वो मत से रिलेटेड है. इसलिए ये अपना कर्तव्य अपने निभाए, छुट्टियों पे घूमने न जाए, ऐसे ऐसा मैं आह्वान करूँगा. Thank you.
Thank you. होते आहे, कसं पाहताय, अ, लोकसभेचा सगळ्यात मोठा उत्सव आहे देशाचा आणि त्यामध्ये तुम्ही जनजागृतीसाठी उतरला.
MUMBAI उत्तर पूर्व मतदारसंघाच्या वतीनं हा जनजागृतीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. प्रत्येक मत हे महत्त्वाचं असतं. लोकशाहीचा उत्सव म्हणजे निवडणूक आणि प्रत्येकाचा सहभाग त्यात खूप महत्त्वाचा आहे. त्या दृष्टीनं इथले निवडणूक निर्णय अधिकारी, पोलीस अधिकारी यांच्या संयुक्त विद्यमाने इथले एन जी ओज एकत्र आलेले आहेत आणि त्यासाठी हा मतदार जागृतीचा कार्यक्रम आहे. विशेषतः सकाळच्या एवढ्या चांगल्या वातावरणामध्ये युवक, महिला, वृद्ध माणसं सगळे या ठिकाणी आपल्याला उत्साहाने सहभागी होताना दिसत आहेत आणि मी सगळ्या टीमचं खूप मनपूर्वक अभिनंदन करतो.
व खरं तर MUMBAIमध्ये जे मतदान होणार आहे त्यावेळेस वीस तारखेला जवळजवळ MUMBAI तो गावाकडे असतो, त्यांना कशा प्रकारचं आव्हान कराल? सुट्टी असते म्हणून खूप सारे लोक गावाकडे असतात.
आणि आपल्या घटनेमध्ये मूलभूत अधिकार आहेत, तशी मूलभूत कर्तव्य आहेत. ते कर्तव्यामध्ये जरी इन्युमरेट केलं नसलं तरीही आपल्याला मतदान करणं हे आपलं कर्तव्य आहे. प्रत्येकानं परत आपण सोशल मीडियावर इतरांना दोष देणं, रस्ता चांगला नाही, पाणी मिळत नाही, शिक्षण चांगलं नाही, अशा आम्हाला दोष देताना प्रत्येक मत काउंट करतं. त्यामुळे प्रत्येकानं सुट्टी म्हणून ही सुट्टी तुम्हाला तुमचं कर्तव्य पूर्ण करण्यासाठी शासनाने दिलेली असते, त्यामुळे प्रत्येकाने मतदान केलंच पाहिजे. Thank you.
अ, अ, एकूणच या जनजागृतीचा एक वेगळा कार्यक्रम तुम्ही आज आयोजित केलेला आहे, कसं पाहताय? भला भल्या पहाटे आज लोकांचाही सहभाग मोठ्या प्रमाणात दिसून येतो.
अ, या ठिकाणी अ, उत्साहानं अ, विश्वास नांगरे पाटील सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आमचे डी सी पी साहेब पण आलेले आहेत. आमचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी वृषाली पाटील पण आलेले आहेत. तर अ, आणि आपण सर्वजण आहात. आपला उत्साहाच या रॅलीचं किती महत्त्व आहे दाखवतो. प्रत्येक अ, जसं सरांनी सांगितलं, तर प्रत्येक मतदारांनी आपलं मत जर नोंदवलं तर निश्चितच लोकशाहीमध्ये अ, त्याचं खूप महत्त्व असतं. तर या अनुषंगानं आपण सर्वांनी सहभागी व्हावं, एवढंच माझं या अनुषंगानं मतदारांना आवाहन आहे.
मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी काय आवाहन कराल मतदारांना?
अ, बरेच अ, मतदार जागृतीचे बरेच कार्यक्रम या ठिकाणी राबवलेले आहेत. स्वीप ॲक्टिव्हिटी अंतर्गत अ, मुलांच्या स्पर्धा घेतलेल्या आहेत वेगवेगळ्या. नंतर त्याचाच एक भाग म्हणून ही एक रॅ रॅली आहे आजचं आयोजन.